ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
सांगायला आज रानजाई महोत्सव सुरू होते, त्या संदर्भात आपण काय माहिती द्याल?
आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं रानजाई महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. हा महोत्सव शुक्रवार, शनिवार, रविवार 7, 8, 9 मार्च या 3 दिवस या ठिकाणी चालेल. यामध्ये विविध प्रकारचे फुलं, भाज्या, रोपटे यांचं प्रदर्शन आणि त्यांच्या आकर्षक मांडणी करण्यात आलेली आहे. याचा उद्देश एकच आहे की आपल्या लोकांना आणि खास करून मुलांना या सर्व झाडांविषयीची माहिती व्हावी, जाणीव जागृती व्हावी आणि लोकांमध्ये याविषयीचं प्रेम या वाढीस लागावं आणि त्याची जोपासना लोकांनी करावी, हा त्याचा मूळ उद्देश आहे. माझं सर्व पिंपरी चिंचवडकरांना आवाहन राहील की त्यांनी मोठ्या संख्येनं या प्रदर्शनाला भेट द्यावी. आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना, शाळेतील सर्व मुलांना या ठिकाणी भेट देऊन त्याची माहिती करून द्यावी आणि त्याचा लाभ घ्यावा.
सर, याचं टायमिंग काय आहे आणि कुणाकोणाचा याच्यामध्ये सहभाग आहे?
यामध्ये शहरातले विविध वृक्षारोपणाशी संबंधित जे काही घटक आहेत, त्या रोपवाटिकाधारक असतील, प्रायव्हेट विक्रेते असतील, यांच्या सर्वांच्या स्पर्धा देखील या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. त्यांना एक प्रकारचं एक आपण प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला आहे. त्यांच्या स्पर्धामधून आम्ही पारितोषिक विजेते ठरवणार आहोत आणि तो 9 तारखेला आम्ही त्याचा हे डिक्लेअर करणार. आणि या माध्यमातून बचत गटाच्या महिलांना देखील एक चांगलं व्यासपीठ निर्माण केलेलं आहे की आमचे जवळपास 50च्या वर स्टॉल आहेत या ठिकाणी. ते त्यांचं उत्पादन त्या ठिकाणी प्रदर्शन करत आहेत आणि त्यांची खरेदी लोकांच्याकडून केली जाईल. त्यामुळे त्यांच्या प्रसार होण्यासाठी देखील हातभार नक्कीच लागेल.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल आपण?
नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येनं भेट द्यावी. इथं कोणत्या कोणत्या प्रकारची फुलं, रोपटे लावलेले आहेत, कशी त्यांची रचना केलेली हे पाहावं आणि अशा पद्धतीची रचना त्यांच्या वर्कप्लेसच्या ठिकाणी असेल, घरी असेल, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी करण्याचा त्यांनी प्रयत्न करावा असं मला वाटतं.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा दरडे. मी रानजाई महोत्सवमध्ये ह्या वर्षी पहिल्यांदाच भाग घेत आहे. हे माझं गार्डनचं, हे प्लांट्सचं, हे माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे. आमची नर्सरी उरळी कांचनला आहे आणि आम्ही ते सगळं होलमध्ये सप्लाय करतो. पण आता रिटेलमध्ये फर्स्ट टाईम आम्ही रिटेलमध्ये ह्यावेळेस आहे. तर हे माझं प्रमोशनल आहे ॲक्च्युली. तर सर्व इंडोर आणि आउटडोअर पॉट आहे.
कुठे राहायला मी?
राहायला मी वाकडला आहे.
वाकडमध्ये राहताय. कसं समजलं तुम्हाला हे इथं की?
नाही, दरवर्षी मी ॲक्च्युली प्लांट लवर स्वतः पण आहे, त्याच्यामुळे दरवर्षी इथे चालतो, मी बघायला येत होते, व्हिजिट करायला दरवर्षी. तर यावर्षी म्हटलं की आपणही भाग घेऊन बघूया.
बरं, कसा वाटला अनुभव तुम्हाला?
नाही, अनुभव खूप छान आहे. सगळे खूप कोऑपरेटिव्ह आहे. सर वगैरे सगळ्यांनी छान सहाय्य केलं आहे. तेच.
Okay, thank.
An update.